मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया कार्तिक आर्यन याची मुख्य भूमिका असलेल्या चंदू चॅम्पियन या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. सोबतच जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे चंदू चॅम्पियन हा चित्रपट एवढा हिट ठरला आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे चित्रपटाची दमदार स्टोरी. मित्रांनो, या चित्रपटाची स्टोरी ही पॅराऑलिम्पिकमध्ये भारताला पहिलं गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मुरलीकांत पेटकर यांची आहे. मित्रांनो, खाशाबा जाधव यांच्याकडे पाहून मुरलीकांत पेटकर यांना सुद्धा आपण देशासाठी गोल्ड मेडल घेऊन जावं अशी लहानपणापासून इच्छा होती. अशातच त्यांच्या एका मित्राने त्यांना डायरेक्ट ऑलिम्पिकची तयारी न करता सैन्यात भरती होऊन मग ऑलिम्पिकची तयारी करावी असा सल्ला दिला आणि मुरलीकांत पेटकर यांनी त्या मित्राचा तो सल्ला ऐकला सुद्धा. सैन्यात भरती झाल्यानंतर मुरलीकांत पेटकर यांची तेथे ऑलिम्पिकसाठीची तयारीसुद्धा चालू होते, परंतु विरोधी सैन्याकडून झालेल्या गोळीबारात त्यांच्या पाठीच्या मणक्यात 9 गोळ्या लागतात. त्यातल्या 8 गोळ्या काढण्यात डॉक्टरांना यश आलं, परंतु एक गोळी अजूनसुद्धा त्यांच्या पाठीच्या मणक्यात फसलेली आहे. पाठीच्या मणक्यात गोळी लागल्यामुळे कंबरेपासून खाली त्यांचं संपूर्ण शरीर पॅरालाइज झालं. अशातच गोल्ड मेडल जिंकण्याचं स्वप्न न सोडून देता स्विमिंग खेळ निवडून त्यांनी पॅराऑलिम्पिक म्हणजेच दिव्यांगांसाठीच्या विशेष ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल जिंकलं. पुढे त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देखील प्रदान केला. मित्रांनो, अशी आहे मुरलीकांत पेटकर यांची लाईफ स्टोरी. परंतु शोकांतिका ही आहे की अशा कर्तृत्ववान माणसाबद्दल आपल्याला त्यांच्या जीवनावर चित्रपट आल्यावरच माहिती होते. मित्रांनो, मुरलीकांत पेटकर यांची लाईफ स्टोरी चित्रपटात अगदी हुबेहूब पद्धतीने दाखवण्यात आली आहे. त्यामुळे चित्रपटाची जबरदस्त स्टोरी हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, कार्तिक आर्यननी या चित्रपटात मुरलीकांत पेटकर यांचा रोल प्ले केला आहे, तर विजय राज यांनी मुरलीकांतच्या कोचचा रोल प्ले केला आहे. तसेच मित्रांनो, राजपाल यादवने मुरलीकांतला ॲडमिट केलेल्या हॉस्पिटलमधील एका वॉर्ड बॉयचा रोल प्ले केला आहे. या सर्वांनी चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे जबरदस्त ॲक्टिंग हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, या चित्रपटात मोजकीच मात्र चांगली गाणी आहेत आणि हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, कबीर खान यांनी हा चित्रपट डायरेक्ट केला आहे, ज्यांनी याआधी सलमान खानच्या करिअरमधील सर्वात यशस्वी चित्रपट बजरंगी भाईजान डायरेक्ट केला होता. चंदू चॅम्पियन हा चित्रपटसुद्धा कबीर खान यांनी अतिशय चांगल्या प्रकारे डायरेक्ट केला आहे. त्यामुळे जबरदस्त डायरेक्शन हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा चौथा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. तर मित्रांनो, चंदू चॅम्पियन या चित्रपटाला माझ्याकडून 5 पैकी 4 स्टार्स. तर मित्रांनो, आपण चंदू चॅम्पियन हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.